ह्याचं नाव काय या?
गलास नाव आहे, शिवडेकरांचा गलास.
ग्लास या. आणि या ठिकाणी ह्याच्या माथ्यावरती म्हणजे चेहऱ्यावरती एक निशाण आहे, आपण पाहतोय. आणि सर्वच मैदानामध्ये एक आगळं आणि वेगळं असं हे कुठलं ते हे आहे त्याच्या डोक्यावरती?
विठ्ठलाचा नाम आहे.
विठ्ठलाचं जे कपाळ विठ्ठलाच्या जे कपाळ आपण चिन्ह जे असतं ते त्याला ते पहिल्या मैदानापासून लहानपणापासून त्याच्या कपाळावरती पहिल्यापासून त्याचं ते ते असतंच.
बोला.
कुठल्या पण मैदानाला गलास गेला म्हटलं की चिन्ह असतंच, मग ते प्रत्येक मैदानात असंच असतं बैल.
हम्म. कारण आत्तापर्यंत हे पाहायला कुठं भेटत नाही, पण हे चिन्ह आज ह्या मैदानावरती त्याच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळलं. तर तुमचं नाव सांगा.
प्रसाद गौरे, बैलाच्या मालकांचं नाव विश्वजित माळी, सनीबाबा शेवडे, शेवडेकरांचा गालास ह्या नावानं गाडी पळते, त्यांचाच बैल आहे. आम्ही सगळे आपली गालासची ग्रुपची आमची पोरं आपले सगळे असतात त्या.
ह्याच्या मागं आत्ता किती टीम या
आत्ता एक पंचवीस तीस पोरं आहेत, आल्यात आल्यात बोलत तात्या तात्या या इकडे.
आलेत का या ठिकाणी आत्ता? ही सर्व टीम या काही स्टेजकडे गेलेले, इथं फाटीवरती गेलेले इथं आपण पाहतोय. ह्याचं असं वैशिष्ट्य कुठं कुठं हा मैदान केलेले?
भरपूर मैदानात आदत वयात एक आठ नऊ फायनल राहिलेला आहे.
बर.
बारका सोन्या, लारा, जेव्हा डाबावाल्याचा सोन्या, सगळ्या बैलांबरोबर चांगल्या बैलां जीव जीवनरावाचा पक्षा बाल्यावर पण पळालेला आहे बैल.
आणि ह्याचं आत्तापर्यंत नामवंत टॉपचं एक असं वैशिष्ट्य काय बक्षीस?
बक्षीस झऱ्याचं मैदान झालं, मिल्का शेट म्हणून आहे पुण्यातला, त्या बैलावर आपण तिथं दोन नंबर केलेला.
हं हं
टू व्हीलर आहे त्याचे, ती पहिलीच टू व्हीलर त्याची ती अजून म्हणजे तशीच आहे, म्हणजे टू व्हीलर हां पहिलं ते बक्षीस मिळालेलं बक्षीस ते.
पहिलं नामांकित मानाचं बक्षीस म्हणजे ते. तर आत्ता ह्याचा पायरा कोणासोबत आहे या पेडगावच्या मैदानात?
आत्ता धायरीकरांचा सर्जा म्हणून आहे पुण्यातला, त्याच्याबरोबर आहे, पळायला जाईल जरा वेळानं, हाय गट अजून निघाला म्हणजे वेळ आहे अजून, पळणार आहे गाडी.
आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला सरचे स्वागत आणि धन्यवाद करतो. अतिशय सुंदर आणि थोडक्यात आपण मुलाखत दिली.
ओके, धन्यवाद, thank you,
तुम्हाला पेडगावच्या मैदानासाठी या चॅनेलकडून मनापासून धन्यवाद करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. बस बस खाली बस बस
वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं,
बस
त्याला जेव्हा मालक बसतो
बस खाली, सर मागे, सर मागे, बस खाली, बस खाली, बस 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 खाली, बस खाली, बस बस खाली, बस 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 गलास गलास, बस खाली, बस खाली, बस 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 खाली, खाली बस बस खाली, बस खाली, बस बस खाली, बस खाली.
त्याला बोललेलं.
त्यानं घेतलं शिंगात अडकून आता. <laughs> बस खाली बस.